नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिका निवडणुकीसाठी आज नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रमुख राजकीय पक्षांनी आपापल्या उमेदवारांचा अर्ज दाखल करत मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलं. पाथरी या ठिकाणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आपले चिरंजीव जुनेद खान यांच्या नगराध्यक्षपदाचा आणि इतर सदस्यांच्या उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोईज मास्टर यांचा उमेदवारी अर्ज आमदार राजेश विटेकर यांच्या उपस्थितीमध्ये दाखल करण्यात आला. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आसिफ खान यांनी आपला उमेदवारी अर्ज यावेळी दाखल केला. मानवत या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून राणी अंकुश लाड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार राजेश विटेकर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. याच ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचे अधिकृत उमेदवार अंजली महेश कुकर यांचा उमेदवारी अर्ज पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, शिवसेनेचे प्रभारी जिल्हा प्रमुख सईद खान यांच्या उपस्थितीमध्ये दाखल करण्यात आला. जिंतूर येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या साबिया बेगम कपिल फारुकी यांनी अर्ज दाखल केला. यावेळी माजी आमदार विजय भांबळे, प्रेक्षा भांबळे, सुरेश नागरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेलू येथे नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेस, उबाठा, शिवसेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आत्माराम साळवे यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली असून त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी तालुकाध्यक्ष हेमंत आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गटाचे पुरुषोत्तम पावडे, नामदेव आप्पा डक, शिवसेना गटाच्या मंगलताई कथले, किशोर भांडवले, रघुनाथ बागल, मिलन पवार, संभाजी पवार, निसार पठाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी गंगाखेड येथे अध्यक्षपदासाठी अकरा, जिंतूर येथे सात, सेलू येथे आठ, मानवत या ठिकाणी पाच, पाथरी बारा, पूर्णा सतरा, सोनपेठ या ठिकाणी नऊ उमेदवारांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. एकूण एकोणसत्तर उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. सदस्यपदासाठी गंगाखेड एक येथे बहात्तर, जिंतूर अठ्ठेचाळीस, सेलू एकशे चार, मानवत छत्तीस, पाथरी सदुसष्ट, पूर्णा एकशे अठ्ठावीस, सोनपेठ येथे एक्कावन्न अशा एकूण पाचशे सहा उमेदवारांनी सदस्यपदासाठी नामनिर्देशनपत्र दाखल केले.
परभणी शहर महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टी परभणी महानगरतर्फे निवडणूक पूर्वतयारी कार्यशाळा आज श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात घेण्यात आली. इच्छुक उमेदवारांना निवडणूक नियोजन, बूथ व्यवस्थापन, प्रचार धोरणे, कायदेशीर बाबी, सोशल मीडिया समन्वय तसेच संघटनात्मक तयारीविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे, परभणी महानगर निवडणूक प्रमुख माजी आमदार सुरेश वरपुडकर, ज्येष्ठ नेते विजय वरपुडकर, आयोजक महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, प्रमुख वक्ते विजय वरुडकर, मार्गदर्शक धनंजय खाडीलकर यांची उपस्थिती होती. प्रमुख वक्ते विजय वरुडकर यांनी निवडणूक व्यवस्थापनातील आधुनिक पद्धती, सोशल मीडिया रणनीती आणि मतदारांशी संवादाची प्रभावी तंत्र याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तर धनंजय खाडीलकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांचे स्वरूप, अधिकार, जबाबदाऱ्या तसेच प्रभागनीय आव्हानावर प्रकाश टाकला. भारतीय संस्कृतीचं जतन करत बालकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी देवगिरी प्रांताअंतर्गत परभणी येथील विश्वमांगल्य बालसभेतर्फे घेण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा एक भाग म्हणून बालदिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मानव विकास आणि कौटुंबिक अभ्यासाविषयी शिक्षण, संशोधन विस्तार क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव असलेल्या डॉक्टर जया बंगाळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी विश्वमांगल्य सभेच्या कार्यासाठी गोपाळ पहिनकर यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी देवगिरी प्रांत संयोजिका प्रीती वैद्य, बालसभेच्या संयोजिका वर्षा जोशी, वैशाली जोशी आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होत्या. परभणी शहर महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रभागाच्या आरक्षण आणि सोडत कार्यक्रम अकरा नोव्हेंबर रोजी पार पडला. प्रभागनीय आरक्षण जाहीर झालेले असून त्याचे विस्तृत परिशिष्ट परभणी महापालिकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आले आहे. नागरिकांना हरकती आणि सूचना दाखल करण्याकरता सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेत निवडणूक विभाग मुख्यालय, महानगरपालिका कार्यालय तसंच प्रभाग समिती कार्यालय येथे हरकत दाखल करण्यात येईल, अशी माहिती आयुक्त नितीन नार्वेकर यांनी यावेळी दिली. ईश्वरानं तुम्हाला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे तुमचं बालपण. बालपणामध्ये तुम्ही जे मनसोक्त जगता, मौज मजा मस्ती करता, कलेचा आस्वाद घेता आणि कला सादरीकरण करता, हीच खरी आयुष्याची शिदोरी आहे, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध अभिनेत्री तथा बालरंगभूमी परिषदेच्या राज्याध्यक्ष निलिमा शिर्के सामंत यांनी केलं. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या सहकार्यानं अक्षर प्रतिष्ठान आयोजित परभणी जिल्हास्तरीय पहिल्या अक्षर साहित्य संमेलनात बालकट्ट्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या.
या कार्यक्रमात संमेलनाध्यक्ष डॉक्टर आसाराम लोमटे, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, निलिमा शिर्के सामंत, बाल साहित्यिक एकनाथ आव्हाड आदींची उपस्थिती होती. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.